नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन news Maharashtra या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. दौलतवाडी येथील विहिरीत पडलेल्या गव्याला दिलं जीवदान. वनविभाग व ग्रामस्थ यांनी तब्बल सात तासानंतर गव्याला सुखरूप बाहेर काढले. दौलतवाडी येथील राजकुमार कानडे तळीचा माळ येथे असणाऱ्या विहिरीजवळून पंधरा ते वीस गव्यांचा कळप रात्रीच्या वेळी जात होता. त्यातील एक गवा पाण्याच्या आशेने पाणी पिण्यासाठी गेल्यामुळे त्यातील एक गवा अचानक पडला. विहीर खोल असल्यामुळे त्याला पाण्याच्या बाहेर येता येत नव्हतं. सकाळी सूरज मुसळे व त्याच्या सहकार्याने पाहिलं व गवा विहिरीत पडला आहे हे त्यांनी व्हॉट्सअपवर सर्वांना कळवलं. त्यामुळे दौलतवाडीतील लोकांनी बघण्यासाठी गर्दी केली व वनविभाग यांना कळवलं. गर्दी फार वाढल्यामुळे तलाठी व पोलीस पाटील यांनी मुरगुड पोलीस स्टेशन यांना कळवून गर्दी पांगवण्याचा प्रयत्न केला. अखेर तलाठी स्मिता शारबिदे, पोलीस पाटील अश्विनी अस्वले तसेच वनरक्षक विभागाच्या टीमने प्रदीप सुतार, अमोल चव्हाण सर आदींसह सर्जेराव भाट, सूरज मुसळे, आशुतोष सूर्यवंशी, वनरक्षक राहुल जोनवाल, हसूर खुर्द, ए व्ही भुरटे कापशी वनपाल, सागर पांढरे वनरक्षक कापशी व मुरगुड पोलीस स्टेशनचे सर्व सहकारी यांचं अथक प्रयत्नांनी गव्याला सुखरूप बाहेर काढले आणि गवा आपल्या वन भागात निघून गेला. अशाच आमच्या रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन news Maharashtra या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.